नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता असे जुने टी शर्ट, जुन्या साड्या, जुन्या पेटीकोट किंवा जुने ब्लाऊज पीस, जुन्या ओढण्या कुणाकडे नसतात, सर्वांकडेच असतात. परंतु आपण योग्य पद्धतीने त्याचा वापर जर केला ना तर नक्कीच तुमचे घर या ठिकाणी ऑर्गनाईज राहील आणि तुमची पैशाची देखील या ठिकाणी बचत होईल. आता याच कपड्यांपासून आपण अतिशय सुंदर वस्तू कशा बनवता येतील हे या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. सर्वात आधी मी तुम्हाला एक तुमच्यासाठी सर्वांना कामी येईल अशी एक टिप्स शेअर करते. तर बघू शकता साड्या तर सर्वच महिला घालतात, परंतु साड्या घालतात की काय होतं की चालताना जो पेटीकोट असतो आपला, साडी जाते वरती आणि पेटीकोट राहतो खाली आणि काय होतं की चालताना हा पेटीकोट सर्व खाली दिसतो. परंतु काय हो ज्यावेळेस आपण ज्या काठाच्या साड्या ज्यावेळेस घालतो त्यावेळेस नक्कीच हा प्रत्येक महिलासोबत हा प्रॉब्लेम येतो. परंतु काय आपण आज सोप्या पद्धतीने ही या ठिकाणी एक ट्रिक्स वापरून ही जी समस्या आहे ती कायमची या ठिकाणी दूर करणार आहोत. बघू शकतात या ठिकाणी आपल्याला जो पेटीकोट आहे पाठीमागच्या साईडनं आपल्याला एक पिन लावायची आहे. पेटीकोट थोडासा वरती ठेवायचा आहे आणि साडीचा टोक थोडासा खाली ठेवायचा आहे, जेणेकरून आपण कितीही जोरात चाललो किंवा कुठेही बसलो उठलो तरीही हा पेटीकोट आपला या साडीमधून दिसणार नाही, म्हणजे खाली आलेला दिसणार नाही. नक्की ट्राय करून बघा. आता बऱ्याच महिला कितीही साड्या कशाही घातल्या तरीही त्यांचा पेटीकोट चालताना साडी जी आहे ती वरती जाते आणि पेटीकोट दिसतो. तर तुम्ही ही ट्रिक जर वापरली तर नक्कीच तुमची साडी खाली येणार नाही किंवा पेटीकोटच्या सोबतच ती राहील, इकडे तिकडे पेटीकोटसुद्धा दिसणार नाही. नक्की ट्राय करून बघा. I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. त्यानंतरची आपली दुसरी आणि महत्त्वाची जी टिप्स होणार आहे ती म्हणजे टी शर्टसाठी. आता असे टी शर्ट कुणाकडे नसतात. जुने टी शर्ट काय करतात जेंट्स, आपल्या घरामध्ये जेंट्स तर असतातच, परंतु काय होतं की जुने टी शर्ट झाले की आपण ते इतर कामी कामासाठी त्याचा यूज करतो किंवा टाकून देतो. परंतु असे टी शर्ट जर तुम्ही घरामध्येच जर काही कामासाठी जर वापरले तर नक्कीच तुमची पैशाची देखील या ठिकाणी बचत होऊ शकते. बघू शकता तशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी जुना टी शर्ट घ्यायचा आहे आणि त्याचा जो वरचा स्लीव्सचा आणि जो गळ्याचा भाग आहे तो अशा प्रकारे आतल्या साईडला आपल्याला दुमडून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने मी करत आहे सेम तीच प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे. बिलकुल व्हिडिओला स्किप करू नका, कारण सर्व गोष्टी तुम्ही जर व्यवस्थित बघितल्या तरच तुम्हाला यापासून फायदा होईल. आता बघू शकतात या ठिकाणी जो वरचा जो भाग आहे तो व्यवस्थित गळ्याला गळ्याचा आतला भाग असा आतमध्ये टाकून घेतलेला आहे आणि आता जो उरलेला जो दो दोघं साईड आहे त्याच्या एका साईडला आपल्याला या ठिकाणी शिवून घ्यायचा आहे. आता मी या ठिकाणी फक्त तुम्हाला पिन लावून दाखवत आहे, परंतु तुम्ही याला पिन लावायची नाही आहे, कारण व्हिडिओ जास्त मोठा होईल मी जर शिवत बसली, त्यामुळे फक्त मी व्हिडिओ दाखवण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पिन लावत आहे. तुम्हाला हे दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी या ठिकाणी जुनं ब्लँकेट असतं किंवा नवीन ब्लँकेटसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकतात आणि जेव्हा हिवाळा सुरू होईल पुन्हा त्यावेळेस तुम्ही पुन्हा त्याचा यूज करू शकतात. बघू शकतात आपलं या ठिकाणी दोन काम होणार आहे. एक तर आपलं ब्लँकेट देखील वरती पसारा होणार नाही आणि या ठिकाणी नवीन पिलो देखील कामी येईल वापरण्यासाठी आणि जुना टी शर्ट जो आहे जो आपण फेकून देणार असतो तो देखील या ठिकाणी कामी येऊ शकतो. आता बघू शकतात या ठिकाणी सर्व बाजू मी पॅक करून घेतलेला आहे. सर्व बाजूनी तुम्हाला दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली एक पिलो तयार झालेली आहे. आता सर्वांना वाटत असेल की ही व्यवस्थित दिसत नाही आहे, तर त्यासाठी देखील आपल्याकडे एक आयडिया आहे. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला जुनी ओढणी जर असेल तुमच्याकडे किंवा ब्लाऊज पीस असेल तो घ्यायचा आहे आणि त्याला अशा प्रकारे व्यवस्थित ही ओढणी जी आहे ती व्यवस्थित अशा प्र पद्धतीने लावायची आहे, जेणेकरून याला एक पिलो कवर तयार होईल आणि अगदी झिरो रुपयामध्ये, ज्या की आपण सर्व गोष्टी फेकूनच देणार होतो, ज्यांचा बिलकुल वापर करणार नव्हतो. आता तुम्ही यामध्ये जे ब्लँकेट टाकलेलं आहे त्याऐवजी तुम्ही साडीचा देखील, जुन्या साड्या जर असतील तुमच्याकडे त्या देखील तुम्ही यामध्ये टाकू शकतात, ज्या की आपण टाकून देतो, वापरात आणत नाहीत. परंतु तुम्ही अशा छोट्या छोट्या जर गोष्टी जर रोजच्या कामामध्ये जर केल्या तर नक्कीच तुमची खूप पैशाची बचत या ठिकाणी होऊ शकते. आता बघू शकतात जी ड्रेस खराब झाल्यानंतर जी ओढणी असते ती आपण वापरात आणत नाहीत. अशा पद्धतीने जर तुम्ही ओढणीची पिलोज कवर जर बनवली तर तुम्हाला तुमचे भरपूर असे पैसे या ठिकाणी वाचू शकतात. बघू शकतात आता काही लोकांना गरज तर नसते, परंतु काही लोक असे असतात की त्यांना पैशाची म्हणजे खूप गरज असते, त्यांच्यासाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरणार आहे. त्यामुळे नक्की इतरांना देखील हा व्हिडिओ शे शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एका सबस्क्रायबरमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळतं आणि तुम्हाला असेच नवनवीन जर व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकतात अतिशय सोपी आणि झिरो पैशामध्ये आपली या ठिकाणी एक पिलो तयार झालेली आहे, जी की खूप सॉफ्ट आहे. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. बघू शकतात अतिशय सुंदर आपली पिलो या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्ही घरामध्ये वृद्ध माणसं असेल त्यांना देखील ही पिलो देऊ शकतात, कारण खूप सॉफ्ट ही पिलो असते, जेणेकरून त्यांची मान दुखणार नाही किंवा झोपायला देखील आराम वाटेल. I I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.